बीड मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागील जो आका आहे त्या वाल्मिक करारला फाशी झालीच पाहिजे यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात परभणी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात वाल्मिक करारचा निषेध व जोडे मारो आंदोलन करण्यात आले फ <laughs> निषेध केला सर्वप्रथम या सर्व महाराष्ट्रातील तर या देशभरातील सर्व जनतेची कळकळ आपण पाहिली असेल आणि या कळकळीचं कारण म्हणजे संतोषांना देशमुख यांची निर्गुणपणे जी हत्या करण्यात आली त्या हत्या करणाऱ्या हत्या करायला लावणारे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी निषेध केला आहे आणि परभणी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वांनी या वाल्मिकराला फाशी मिळावी म्हणून आज हे आंदोलन केलं आहे आपण पाहिलं असेल काही या दोन दिवसापूर्वी आपण मीडियावर पाहिलं असेल की काही फोटो आपल्यासमोर व्हायरल झाल्या होत्या कशा पद्धतीनं त्या संतोषाना देशमुख यांना मारलेलं आहे एवढं निर्गुण आणि एवढ्या वाईट म्हणजे एखाद्या सुद्धा कोणी मारणार नाही अशा पद्धतीनं त्याला मारून त्या संतोष देशमुखची हत्या करण्यात आलेली आहे त्याचा परिवार आज आलेला आहे त्याची मुलीला आपण पाहिलं असेल त्याचा छोटासा मुलगा आहे त्याची पत्नी आहे त्या गावामध्ये मी स्वतः अक्षरशः त्या ठिकाणी जाऊन त्या गावाचा विकास माझ्या डोळ्याला पाहिलेला आहे म्हणजे एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे जर असा जर अन्याय होत असेल किंवा एखादा जर गरीब कुटुंबातला व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर असा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक शिंदेसाहेबांचे शिवसैनिक आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत जर कोर्टामध्ये असेल किंवा कुठं त्याला न्या फाशी देण्यासाठी जर कुठे येत असेल तर त्याला आमच्या परभणीकडे आमच्या परभणीकरांच्या हवाली करा आम्ही याला फर चौकामध्ये फाशी देण्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अहो त्या मारण्याची काहीतरी पद्धत असते आपण फोटो जर पाहिला असेल काल मी मीडियावाली आमची भगिनी त्या ठिकाणी पाहिली त्यावेळेस त्या संतोषाना देशमुखचे बंधू धनंजय देशमुख यांना ज्यावेळी ते प्रश्न विचारत होते धनंजय देशमुख यांना त्यांना आशुल अनावर झाले आणि त्यांच्याकडे बघून ती परिस्थिती बघून त्या आमच्या मीडियावाल्या भगिनीसुद्धा रडत होत्या मी माझ्या जीवनामध्ये पहिली वेळेस हा प्रसंग पाहिला आहे की मीडियावर प्रश्न विचारणारी माझी भगिनी ही परिस्थिती बघून रडत असेल तर खरंच आपल्या महाराष्ट्रातील जनतेला या परिस्थिती पाँ� जाणीव नक्की झालेली आहे आणि या वाल्मिकराला मरेपर्यंत फाशी मी तर म्हणतो की त्याला तीन वेळा फाशी द्यावी आणि सोबतच्या प्रत्येकाला त्या प्रकरणामध्ये इमेल असलेल्या प्रत्येकाला आपण मरेपर्यंत फाशी द्यावी अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे आम्ही आज निषेध केला की वाल्मिक करायला फाशी व्हावं त्याचे जेवढे जेवढे ते नराधम आहेत तेवढ्याला फाशी व्हावं आणि आनाच्या आत्म्याला शांती मिळावं त्या चांडाळ चौकडीने जी संत देशमुखची हत्या केली आहे त्या सर्वांनाच फाशी झाली पाहिजे व संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे कारण आता ज्या इतिहासात एवढी घृण हत्या कुणी केली नसन पण त्या संतोष देशमुखची हत्या झाली त्यांना न्याय मिळाला पाहिजे व कराडला व त्याच्या चा चांगल्या चौकडीला फाशी झालीच पाहिजे एवढीच आमच्या शिंदे गटाकडून संतोष देशमुख यांच्या खुनाचा निषेध करण्यासाठी आणि वाल्मिक कराडला फाशी मिळावी या कारणासाठी आम्ही सर्व शिवसैनिक इथे आज जमलेले आहोत वाल्मिक कराड हा इतका नीच आणि इतका आघोरी माणूस आहे की माणसातली माणूस की संपवणारा माणूस आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी हे खून करून त्याला असं जातीचं स्वरूप दिलेलं आहे की मराठा विरुद्ध वंधारी लोक असं काही नाही आहे वंधारी असू द्या मुस्लिम असू द्या मराठा असू द्या माणूस हा एकच धर्म आहे आणि त्या माणुसकीला काळीमा फसण्याचं काम ह्या वाल्मिकी कराड आणि त्याच्या साथीदाराने केलेलं आहे म्हणून वाल्मिकराडला शिवसेनेच्या वतीने आणि एक आम्ही देखील माणसं आहोत पक्ष जरी कोणता जरी असला तरी एक शिवसैनिक आणि शिवसैनिक म्हणून आमच्या देखील काही यातना आहेत काही विचार आहेत आज या ठिकाणी प्रामुख्यानं मला एक सांगावं असं वाटतं की आरोपी हा आरोपी असतो गुन्हेगाराला कोणतीही जात नसते त्याला कोणीही जातीचं वळण देऊ नये आपल्यामधल्या माणुसकीचा रंग खराब करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते वाल्मिक कराडने केलेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येकानं प्रत्येक समाजातील माता भगिनीने पुरुषांनी पुढे यायला पाहिजे आपला एक या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करायला पाहिजे आपला पक्ष कोणताही असू द्या आपली जात कोणती असू द्या आपला माणुसकीचा रंग तो क्लिअर असला पाहिजे या ठिकाणी आम्ही या मुद्दाहून जिल्हा प्रमुख वेगटम शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज जाणून बुजून हा जो निषेध व्यक्त करता आहो याचं एकमेव आमचं कारण महत्त्वाचा एक उद्देश असा आहे की या न्यायव्यवस्थेला देखील कळावं की जनतेच्या काय अपेक्षा आहेत आणि न्यायव्यवस्थेला प्र माननीय न्यायालयाला न्यायाधीश साहेबांना आमची या ठिकाणी विनंती राहणार आहे की निदान इथून पुढे थोडी असे दृढ गैरकृत्य हे नारा जे काही केलं आहे या ह्याच्यामध्ये याच्याला मुद्दाहून याला फाशी शिक्षा याच्यामुळे द्या कारण ह्याच्यानंतर कोणी असे कृत्य करू नये अहो असं करताना आपण जर पाहिलं असं दोन दिवसाबद्दल हो जे काही फोटोज व्हिडिओज व्हायरल होत आहेत ते पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या हृदयामध्ये एकदम कुठेतरी यातना यातना त्या ठिकाणी निर्माण होत आहेत त्या लहान लेकरांचा काय दोष होता त्या तो माणूस जो गेला त्या ठिकाणी एक सिक्युरिटी गार्ड होता बौद्ध समाजाचा त्यांच्यासाठी ते गेले त्यांनी त्या ठिकाणी जात पाहिली नाही मग ह्या ठिकाणी जर न्याय मागताना जर तुम्ही जात पाहत असाल तर आपल्यासारखं माणूस कोणी नाही मला एवढं सांगायचं आहे की आपण सगळेजण माणसं आहोत आपण व्यक्ती आहोत आणि आपल्या प्रत्येकाची एकच जात असली पाहिजे ती म्हणजे माणुसकी आणि या माणुसकीच्या नात्यानं प्रत्येकानं पुढे या आणि या न्यायालय व्यवस्थेला दाखवून द्या की आपल्यामधील तीव्र भावना किती मोठ्या प्रमाणात आहेत आणि न्यायालयाने यांना शंभर टक्के फाशी देऊ या ठिकाणी आमची अशी प्रमुख मागणी आहे